खातो. हम्म, वाव.
नमस्कार तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये आणि माझ्या चॅनलचं नाव आहे चव आईच्या हाताची. तर आज मी आहे ना बेसनचे लाडू बनवते, तर तुम्हाला दाखवते त्यासाठी मी काय काय साहित्य घेतले या इथे. तर मी इथे अर्धा किलो बेसन घेतलेलं आहे, अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे, अर्धी वाटी मी पिठी साखर घेतलेली आहे, वेलची पूड घेतली आहे, ड्रायफ्रूट घेतलेले आहेत, अंजीर आहे, हे सगळं मी ड्रायफ्रूट घेतलेले, काजू आहे, बदाम आहे आणि मी त्याच्यामध्ये रवा ऍड करणार आहे थोडा जरा क्रिस्पी व्हायला. बेसनचे लाडू बनवायचं कारण असं आहे की आमचा बॉबी आहे ना शिर्डीला चाललाय, तर प्र-, प्रदयात्रा चाललाय तो, तर मी रस्त्यामध्ये त्याला खायला, त्याच्या मित्रांना त्याला खायसाठी मी बनवते, म्हणून बघू आता चला आपण कसे होतात ते. तर पहिल्यात आधी मी घेते बेसन ते भाजायला, त्याला मी तूप टाकते आणि चांगलं भाजून घ्यायचं. त्यानंतर तूप बेसन आहे ना चांगलं भाजून घ्यायचं, तूप एकदम ब्राऊन कलर होईपर्यंत त्याला चांगलं भाजत राहायचं. आणि हे करताना आहे ना, ह्याला भांडा आहे ना बनवताना चांगला जाड घ्यायचा, पातळ वगैरे तुम्ही घेतलात तर अख्खं जळायचं खाली भीती आहे ह्याला. आणि याला भांडा जो घ्याल ना असं जाड घ्या, मी कसं घेतलाय तसं जाड घ्या. तुम्ही कढई पण घेतलात ना तरी पण ती पण जाड घ्या, स्टीलची वापरू नका, जर्मरची घ्या, नाहीतर हे आपलं हे असतं ना फ्राय पॅन वगैरे जाडवाला तो वापरा. त्याला चांगलं आपण भाजून घेऊ. पुढचं मी तुम्हाला दाखवते, चांगलंही भाजल्यावर मी पुन्हा तुम्हाला दाखवते. बघा आता पण मी जेव्हापासून तुम्हाला स्टार्ट केलं दाखवलं तेव्हापासून मी पंधरा मिनिटं झाले भाजते, अजून याला पंधरा मिनिटं भाजावं लागेल, कम से कम अर्धा तास तरी भाजावं लागतं. पूर्ण कलर असं चॉकलेट येत नाही ना तो पण याला भाजावं लागतं, असं असं पूर्ण हे करून करून त्याला, नाही तर खूप पोटाला त्रास होऊ शकते जर कच्चा राहिला तर. तुम्ही पण असेच भाजा आणि पूर्ण चॉकलेटी कलर येईल ना तो मी तुम्हाला दाखवते चॉकलेटी पूर्ण कलर आला. आता माझे पंधरा मिनिटं झाले आहेत, पूर्ण लाडू तयार बनवता पण मी दाखवते व्यवस्थित तुम्हाला सगळं. अजून पंधरा मिनिटं मला भाजायचं, असंच भाजा, असं असं करून. हे बघा हे गुट्ट्या गुट्ट्या येतात ना मधी मधी बेसनच्या, त्याला असं करा, परत फोडा, परत हे करा, चांगलं असं मिक्स करा असं, हम्म, हळूहळू हळू. चला आता भेटू पुढे. बघा आपला कलर आलेला आहे, दाखवते बघा ब्राऊन कलर, हे तुम्हाला मी बोलली ते कलर आलेला आहे बघा. असा पूर्ण सगळं भाजून घ्यायचा, असंच भाजलं पाहिजे तरच ते काढा, म्हणजे बनवायला घ्या लाडू. आणि मी इथे रवा स्किप करते, रवा मी कॅन्सल करते. आता हे मी काढून घेते साईडला, माझा झालेला आहे.
बघा कसं भाजलंय, वास सुद्धा खूप भारी येतो घरामध्ये सगळं. असंच भाजा. पुन्हा आपण फ्राय पॅन ठेवलंय, आता आपण तूप टाकू त्याच्यामध्ये. हा तूप कशासाठी टाकते, ड्रायफ्रूट भाजायला. सगळे ड्रायफ्रूट आहेत ना ते भाजून, ड्रायफ्रूट भाजले ना तर मस्त कुरकुरीत लागतं त्याच्यामध्ये टाकलं की. आणि पिठी साखर आपल्याला टाकायची आहे ना, ते हे मिश्रण जे आपण आता भाजले बेसन, पिठी साखर आणि एलची पूड आहे ना, हे दोन वस्तू आहेत ना आपल्याला थंड झाल्यावर टाकायचे. आणि हे सगळं आणि हे पण हे बाकी सगळं आपण भाजून टाकू त्याच्यामध्ये. तुम्हाला किती ड्रायफ्रूट कुठले कोणते कोणते टाकायचे तुम्हाला आवडतात तसे टाका आणि बनवा, खूप छान होतं. मी अंजीर सुद्धा घेतले, आमच्या बाबीला अंजीर आवडतो म्हणून अंजीर सुद्धा घेतले. आणि मनुके सुद्धा त्याला आवडतात, मनुके सुद्धा घेतले. आणि काजू आणि बदाम. बघा आता आपले काजू आणि बदाम मस्त भाजलेत तुपामध्ये मिनी, हे सुद्धा आपण त्याच्यामध्ये टाकू. आणि ते गॅस आपण बंद केले. आता हे मिश्रण आपण थोडा वेळ थंड होऊन देऊ आणि मग सगळं आपण याच्यामध्ये वेलची पूड, पिठी साखर, हे ड्रायफ्रूट दोन आहेत ना ते आपण मग थोडं थंड झाल्यावर टाकू. आता हा आपला मिश्रण चांगलं मी जे भाजलं तुम्हाला दाखवलं ड्रायफ्रूट आणि बेसन, हे थंड झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये पिठी साखर मिक्स करूया. पिठी साखर, वेलची पूड आणि हे ड्रायफ्रूट, मनुके, अंजीर. आपल्या लाडूचं मिश्रण तयार. आता चांगलं याला मिक्स करून बांधायला घ्यायचे. चला आता भेटू पुढे बांधताना. चांगलं मिक्स करू याला मस्तपैकी आणि मग बांधताना भेटू.
तर तुम्ही बघताय हे जे बेसनचे लाडू आहेत हे स्पेशली माझ्यासाठी बनवले जातात, कारण मी दोन तारखेला येणाऱ्या दोन दिवसात चाललोय पदयात्रेला आणि मॉर्निंगला मी चारला उठतो आणि दुकान वगैरे खुलतात सात ते आठला. तर चारला उठल्यानंतर चालता चालता मला खूप सारी भूक लागते, खूप भूक लागते आणि दुकान सुद्धा चालू नसतात. तर मम्मीचं म्हणणं माझ्या असं आहे की उठल्या उठल्या तू एखादा लाडू खाशील ना तर जरा पोटाला आधार भेटेल. सो म्हणून स्पेशली माझ्यासाठी मम्मीने बेसनचे लाडू बनवले आहेत. आणि तुम्हाला रेसिपी आवडली असेल आणि खूप सुंदर झाले आहेत, मला असं वाटतं तू जरा जवळ येऊन दाखवशील तर भारी वाटेल.
एखादा लाडू सकाळी सकाळी खाल्लंस तर मलाही मनाला शांत.
हे बघा, वाव, सुंदर असे लाडू झालेत. आकार उकार थोडासा हे आहे, कारण ड्रायफ्रुट्स, हा थोडेसे ड्रायफ्रुट्स आहेत त्याच्यामध्ये, या ह्याच्या कारणाने.
ते एकदम ड्रायफ्रूटमुळे थोडं वाकडं तिकडं होतं. माझ्या आकाराला लय हसू.
आणि तुम्ही सुद्धा नक्कीच घरी ट्राय करा. आणि मी सुद्धा आता मम्मीला मदतीला लागतो.
नाही आकार.
अच्छा आकार हा बघा, गोल असा आकार, सुंदर असा आकार. आणि मला असं वाटतं मम्मी तू ना अं, थोडेसे ना छोटे छोटे पण बनव, कारण माझ्या कुठल्या मित्रांनी बघितली रेसिपी ही मम्मीची, काय अरे तुझ्या मम्मीने तर बेसनचे लाडू तुला पॅक करून दिलेत, तर छोटे छोटे जे लाडू आहेत ते त्यांना दे.
अच्छा. अच्छा, म्हणजे ते तिलगुल तिलाचे लाडू असतात.
आणि हा एवढे एवढे लाडू बनव, त्यांना ते चिपकून टाकेल आणि हे मोठे मोठे मी खाईल.
बघा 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 बघा. मला बघ.
सो नऊ दिवस मला पुरतील असे माझ्या मम्मीने मला बेसनचे लाडू पॅक केलेत. दिवाळीमध्ये राहून गेलेले बेसनचे लाडू बनवायला, थोडी गडबड होती, बनले.
चला, कशा या कशा निमित्ताने बनले.
अं, मला असं वाटतं खाऊन दाखवू का मी? ओके, तर मी आता हा चुरण खाऊन दाखवतो. चुरण म्हणतात ना याला, मिश्रण, हिंदी में चुरण बोलते इसको.
मिश्रण.
हा मी चुरण थोडासा खातो. हम्म, वाव,
सगळं व्यवस्थित, सगळं व्यवस्थित आहे.
मस्त,
त्याला गोड कमी लागतं, मग थोडंसं गोड पण कमी टाकतं.
गोड कमी, मस्तपैकी भाजलंय, थोडं पण असं कच्चं वगैरे लागत नाही. ड्रायफ्रूटचा स्वाद येतोय, थोडस इलायचीचा स्वाद आहे. सुंदर, अप्रतिम.
सुंदर, अप्रतिम.
मला असं वाटतं पन्नास एक तरी लाडू बनतील ह्याच्या. आणि हे अर्धा किलोच आहे ना.
आता
तर आपण आता रेसिपीचा जो हा व्हिडिओ आहे तो एंड करूया.
माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, भरभरून प्रेम द्या आणि असेच कमेंट करा तुम्हाला छान छान काय काय बघायला आवडेल, काय काय रेसिपी बघायला आवडेल ते.
आणि नेक्स्ट रेसिपी कोणती पाहिजे आहे हे नक्कीच कॉमेंट्स करून सांगा. मी कॉमेंट्स वाचून मम्मीला सांगेल की मम्मी लोकांची ही डिमांड आहे की मम्मीला ती रेसिपी, मम्मीला <laughs> पब्लिकला ती रेसिपी बघायची. सो नक्कीच कॉमेंट्स करा. आणि सुंदर असे लाडू आमचे रेडी आहेत.
हो, झालं ना? आता पोळी वाढव.
बाय, भेटू नवीन रेसिपीमध्ये.
बाय.